नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मराठी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे की मी मराठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आम्हाला सबस्क्राईब केले तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या पुढच्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुढच्या हप्त्याची तारीख काय आहे, हे हप्ते येण्याकरता शेतकऱ्यांना कोणते काम करावे लागणार, ह्याचबरोबर नमो शेतकरीचा 7वा आणि 8वा हे दोन हप्ते एकत्र येणार आहे का, येणार असेल तर याची तारीख काय आहे आणि हे दोन हप्ते कोणत्या शेतकऱ्यांना येणार, कोणत्या शेतकऱ्यांना येणार नाही. याचबरोबर काही शेतकऱ्यांना नमो शेतकरीचे 8-8 हजार सुद्धा यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ह्या संदर्भात सगळे अपडेट आणि नमो शेतकरीच्या 7व्या आणि 8व्या हप्त्याची तारीख मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत. त्यामुळे तुम्हाला एकच विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. नमो शेतकरीचे अपडेट पाहण्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सोशल मीडियाच्या माध्यमातून बरेच सारे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. नमो शेतकरीचा हप्ता या तारखेला जमा होणार, नमो शेतकरीचा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आहेत याची सत्य ती माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, बरेच दिवस झाले आता शेतकरी नमो शेतकरी 7व्या हप्त्याच्या प्रतीक्षात आहेत. आता नुकताच PM किसानचा हप्ता वितरित झालेला आहे. शेतकऱ्यांना वाटत होते की PM किसानच्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरीचा हप्ता येईल, परंतु ह्या हप्त्याबरोबर आला नाही. शेतकऱ्यांना 15 ऑगस्ट रोजी हप्ता येईल असे देखील वाटत होते, तर पोळ्याच्या मुहूर्तावर देखील हा हप्त्याचे वाटप काही झालेले नाही. काही शेतकऱ्यांना असे वाटले की हा हप्ता आता नमो शेतकरी योजना ही बंद झालेली आहे का, परंतु नमो शेतकरी योजना ही काही बंद झालेली नाही. तर तुम्हाला हा हप्ता येण्यासाठी कोणते महत्त्वाचे कामे करायचे आहेत ते बघा. त्यामध्ये पहिलं काम तुमचं लँड सीडिंग करायचं आहे. ज्या शेतकऱ्यांचे लँड सीडिंग नो आहे त्या शेतकऱ्यांना येस करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे लँड सीडिंग तुमचं येस करायचं आहे आणि येस असेल तर तुमचं तहसील कार्यालय, तुमचं तलाठी कार्यालय, तुमचे जे काही तालुका कृषी अधिकारी कार्यालय असेल त्या ठिकाणी जाऊन तुमच्या गावच्या तलाठ्याला भेटून तुमचं लँडचे जे काही प्रॉब्लेम आहे ते येस करून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पहिलं काम करायचं आहे. ह्यानंतर दुसरं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे फार्मर ID card, म्हणजे शेतकऱ्यांना विशिष्ट ओळखपत्र म्हणजेच किसान कार्ड तुम्हाला काढायचं आहे. जर तुमच्याकडे किसान कार्ड नसेल तर नमो शेतकरीचा 7वा आणि आठवा हे दोन हप्ते एकत्र तुमच्या बँक खात्यामध्ये येणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला हे काम करणं अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी किसान कार्ड काढून घ्यावे. ऑलरेडी जर तुमचा किसान कार्ड काढलेला असेल तर तुमच्या पोस्टाने तुमचं घर पोस्ट तुम्हाला देखील मिळेल, परंतु किसान कार्ड काढलेलं नसेल तर येणाऱ्या 31 तारखेला च्या आत तुम्ही किसान कार्ड काढून घेणं महत्त्वाचे आहे, नाहीतर तुम्हाला हा हप्ता येणार नाही. हे शासनाच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्टपणे शेतकऱ्यांना आव्हान केलेले आहे. यानंतर दुसरं काम आहे ते KYC पूर्ण करणे. बऱ्याच मित्रांनो, सारे शेतकऱ्यांच्या कमेंट्स येतात की KYC केली नाही, म्हणजेच आम्ही PM किसानची KYC केलेली आहे, आम्ही नमो शेतकऱ्याची KYC केली नाही, मग आता आम्हाला नमो शेतकऱ्याचा हप्ता येईल का नाही? तर शेतकऱ्यांना स्पष्ट सांगते की PM किसान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने नमो शेतकरीची योजना सुरू केलेली आहे. आम्ही जर PM किसानच्या KYC केलेली असेल तर आपोआप तुमची नमो शेतकऱ्याची KYC होणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय PM किसानची KYC केलेली असेल तर वेगळी काय नमो शेतकऱ्यांचे काय KYC करण्याची गरज नाही, हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगते. याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला पुढचं काम करायचं आहे ते म्हणजे तुमच्या आधाराला बँक खातं लिंक करायचं आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या मागच्या PM किसान हप्ते आले आले कारण त्यांच्या आधाराला बँक खातं लिंक होतं, परंतु काही दिवसापूर्वी बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्ज असलेल्या खात्याला होल्ड लावले. होल्ड लावल्यामुळे ते आधार शेडिंग बंद पडलेत किंवा शेतकऱ्यांच्या बँक खाते बंद पडल्यामुळे आधार शेडिंग आधाराला बँक खातं लिंक होतं ते अनलिंक झालं. त्यामुळे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना PM किसान नमो शेतकऱ्याचे हप्ते येत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांना जर PM किसान नमो शेतकऱ्याचे हप्ते मिळवायचे असतील तर त्यांना लँड सीडिंग, आधार सीडिंग, KYC हे सगळे कामे करणं अत्यंत गरजेचे आहे. याशिवाय त्यांना PM किसान यांचा हप्ता येणार नाही. यानंतर पुढच्या अपडेटमध्ये बरेच सारे शेतकरी आम्हाला कमेंट्समध्ये विचारतात की नमो शेतकरीच्या योजनेच्या निधीचे काय वाढ झाली का? कारण 24 फेब्रुवारी 2025 रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ करणार अशी घोषणा केली होती. त्यांनी सांगितले होते की 6000 ऐवजी 9000 करणार. मग आता 6000 ऐवजी 9000 झालेत का? 20,000च्या ऐवजी 30,000 हप्ता येणार आहे का? हा शेतकऱ्यांचा आहे. तर शेतकऱ्यांना स्पष्ट सांगू इच्छिते की अशा प्रकारच्या कोणत्याही निधीची वाढ राज्य सरकारने केलेली नाही. मग अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, जे पावसाळी अधिवेशनही झालं किंवा मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून कुठल्याही पद्धतीच्या नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत राज्य सरकारने निर्णय घेतला नाही. त्यामुळे नमोचा जो येणारा सातवा जो हप्ता आहे तो फक्त 2000 रुपयेच येणार आहे ती आणि स्पष्टपणे सांगितलेले आहे, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. ह्यानंतर आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की आता सातव्या हप्त्याचा कालावधी संपलेला आहे, आठव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे, मग सातवा आणि आठवा असे 2 हप्ते नमो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार का? तर शेतकऱ्यांना सांगते की तुमच्या त्याचबरोबर सातव्या हप्त्याचा कालावधी संपलेला आहे तर सरकारने सातवा हप्ता दिला तर योग्य राहणार नाही. त्यामुळे सातवा आणि आठवा 2 हप्ते एकत्र येण्याची शक्यता आहे आणि हे 2 हप्ते एकत्र येऊ शकतात.